नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये मी नितीन केंद्रे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला कमेंटमध्ये पण खूप कमेंट आले आणि त्याच्यामध्ये काही विषय पण मांडण्यात आले, काही विषय प्रश्न विचारण्यात आले. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की Dark Watershed NOC कुठे भेटते आणि ती कशासाठी असते आणि ती काय काम करते, ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, जे भूजल अधिनियम कायदा आहे त्यानुसार विहीर करायची असेल तर तुम्हाला विहीर करायची असेल किंवा जे खोदकाम करायचं असेल आणि किंवा पाणी उपसा करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला परवानगी लागते. आणि जी ही GSDA विभाग आहे तो काम करतो आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी हे ऑफिस प्रत्येक जिल्ह्यासाठी असतो आणि प्रत्येक जिल्ह्याला हे वेगवेगळं ऑफिस असतं. आणि हे ऑफिस जे खोदकाम असेल, जे विहीर असेल, पाणी उपसा असेल त्याची परवानगी या GSDA विभागाकडून दिली जाते. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये सोलार पंप असतील, जे सोलार पंपच्या पूर्ण जे योजना असतील त्या योजनेसाठी पण परवानगी लागते आणि ती परवानगी आपल्याला GSDA विभागाकडून घ्यावी लागते. ठीक आहे. तर आता सध्या 2019 पासून ही जी परवानगी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. आता ती अपलोड करायची गरज नाही, कारण की जे जनरेटरवर समजा जे पाणी उपसा केलं जातं, इंजिनवरती पाणी उपसा केलं जातं, त्याच्यावरती डिझेलवरती ते चालतं आणि त्याच्यानुसार ते ध्वनी प्रदूषण होतं. त्यासाठी जी ही भूजल अधिनियम कायदा आहे, जे कायदा आहे त्या कायद्यानुसार तुम्हाला ही आता सर्टिफिकेट आहे, जी NOC आहे ते आता तुम्हाला दिली जात नाही आहे. आणि तुम्हाला ते जनरेटरनुसार ते तुम्ही वापरताय म्हणून त्या अर्जामध्ये तसं तुम्हाला नोंद करायची आणि त्या केल्यानंतर तुम्हाला हे जे NOC तुम्हाला दाखल करायची गरज नाही. आणि ही NOC बंद झालेली आहे आणि ऑफिसमध्ये पण बॅनर लावण्यात आले की ही NOC आता सध्या बंद आहे. तर ही NOC का बंद आहे त्याचं एक कारण सांगतो की जे आपल्याकडं विहिरी खोदकाम करण्याचा जे विभाग आहे, म्हणजे जे काम करतात ते आपण काम नीट करत नाहीत. बोरवेलचं जे खोली आहे, जे पाणी उपसा आहे त्याच्या काही तरतुदी आहेत ते आपल्याला माहीत नाहीत. त्यामुळे हे जे विभाग आहे या विभागानं, हे GSDA विभाग आहे, त्यांनी जे सर्टिफिकेट आहे, NOC आहे ते देण्यास आता बंद केलेले आहे. आणि तुम्हाला अर्जामध्ये आता सध्या NOCची गरज नाही आहे, पण शेतकरी बांधव त्या कागदासाठी आपला वेळ खर्च करतात आणि त्या भूजल ऑफिसला जातात आणि तिथे चौकशी करतात. पण आता सध्या ही NOC बंद आहे आणि ही NOC जे देण्यात येत होती, हे विहिरीच्या ज्या योजना आहेत त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी ही GSDAची परवानगी आपल्याला लागत होती. आणि आता GSDA विभाग आणि महावितरण विभाग यामध्ये मेल कम्युनिकेशन करून ही जे GSDA विभागाने ती बंद केलेली आहे, आता देण्यासाठी ते बंद आहे. ठीक आहे, आता नवीन तुम्हाला आता GSDA विभागाचं जे सर्टिफिकेट आहे, NOC आहे, ते तुम्हाला दाखल करायची गरज नाही. तसं तुम्हाला अर्जामध्ये ऑप्शन पण आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही NOCच्या मागं लागू नका, कारण आता ती NOC लागत नाही आहे आणि तुम्हाला ते आता NOC घ्यायची गरज नाही. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला जे NOC आहे ती NOC नसल्या तरी तुम्हाला ते अर्ज करता येतो आणि ते अर्ज तो आता सबमिट पण होतं आणि त्यानुसार तुम्हाला ते अर्जानुसार तुम्हाला ते सोलार भेटलेलं पण आहे. आणि हे जे NOCचं जे बंद कशामुळं झाले, तर जे डिझेलचे पंप जे आहेत, जे डिझेल वापरत होते, जे इंजन वापरत होते, त्यानुसार पाणी उपसा केला जात होता. योजनेसाठी तुम्हाला ते आता दाखवायचं आहे की आमच्याकडे हे डिझेलचा पंप आहे आणि त्याच्यानुसार आम्ही वापरतो आणि ती तुम्हाला त्याच्यामुळे तुम्हाला NOC लागणार नाही आणि तुम्हाला आता इथून पुढं ते लागणार पण नाही. ठीक आहे, आणि भूजल सर्वेक्षण विभाग आहे त्यांनीसुद्धा आता ही NOC देणं बंद केलं आहे. त्यामुळे तुम्ही शेतकरी बांधवांनो, तुम्ही त्या ऑफिसला जाऊन आपला वेळ खर्च करू नका. शेतकरी बांधवांनो, तुम्ही तुमचा वेळ खर्च करू नका, कारण NOC आता बंद झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला आता अर्ज भरण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. त्यामुळे ती NOC काय असते, GSDA विभागाची आता तुम्हाला परवानगी लागणार आहे का, तर लागणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला की NOC कुठं भेटते आणि NOCचं काम कशामुळं आता बंद केलं आहे, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.